तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Goshtha Kamachi. पुन्हा एकदा आपण नवीन असा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आला असेल की आजचा हा व्हिडिओ कोणत्या भरती संदर्भात होणार आहे. तर आजची भरती आहे SSC Staff Selection Commission याच्या माध्यमातून ज्युनियर इंजिनियर या पदासाठी होणार आहे भरती. तर त्यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे, किती जागा आहेत, वयोमर्यादा काय आहे, परीक्षेची काय सिस्टम आहे, एक्झाम सिस्टम काय आहे, या संदर्भात आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम जी पदं आहेत ती आहेत ज्युनियर इंजिनियर या पदासाठी होणार आहे भरती. तर त्याच्यासाठी तुम्हाला शिक्षण काय गरजेचं आहे, तर सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग जर तुमची झालेली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर आता फॉर्म आपण कधीपासून भरू शकतो, कधीपर्यंत भरू शकतो, तो हा कालावधी आहे 30 जून 2025 पासून या ठिकाणी साईट ओपन झालेली आहे, ॲप्लिकेशन भरायला सुरुवात झालेली आहे. कधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, तर 21 जुलै 2025 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर आज आपण व्हिडिओ बनवतो, आज तारीख आहे 3 आणि शेवटची तारीख आहे 21, म्हणजे तुमच्याकडे अजून देखील या ठिकाणी कालावधी आहे. तर जागा किती आहेत एकूण, तर जागा जवळजवळ टेंटेटिव्ह जागा आहेत 1340, म्हणजे 1340 जागा या टेंटेटिव्ह आहेत. या वाढूही शकतात, कमी होऊ शकतात, पण तुम्ही आजपासून अभ्यासाला लागा. तर त्याने नंतर एक्झाम डेट पण त्या ठिकाणी पहिले जे PDF आहे 89 पेजेसची जवळजवळ PDF आहे, ते साईटवर जाऊन पहिल्यांदा तुम्ही PDF download करा. त्याच्यामध्ये जी जी माहिती दिलेली आहे तर या PDF मध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे, अर्ज कधी करायचा आहे, शेवटचा अर्जाचा दिनांक आहे, फी भरण्यासाठी किती कालावधी आहे, म्हणजे 21 तारीख शेवट असला तरी एक दिवस अजून तुम्हाला पेमेंट करण्यासाठी देखील आहे. त्याच PDFच्या पहिल्या पेजमध्ये त्याने एक्झाम कधी होणार आहे, CBT म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, त्या कधी होणार आहेत, तर पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोन पार्टमध्ये एक्झाम होणार आहे. तर पेपर 1 ही याचा कालावधी त्याने दिला आहे ते 27 ते 31 ऑक्टोबर 2025 हा कालावधी आहे पेपर 1 होण्याचा, आणि पेपर 2 साधारणतः जानेवारी ते फेब्रुवारी 2026 मध्ये होणार आहे. तर आता आपण या पोस्ट आहेत junior engineer civil, junior engineer electrical and mechanical अशा पोस्ट आहेत. तर त्याच्यासाठी तुम्हाला कोणती तुमची शैक्षणिक अर्हता काय पाहिजे की तुमचे काय डिग्री पाहिजे सिव्हिलची किंवा 3 वर्षाचा डिप्लोमा असतो तो देखील तुम्ही कंप्लीट केलेला असेल तरी देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि एकूण 9 विभागामध्ये भरती होणार आहे. त्याच्यानुसार प्रत्येक ठिकाणी कोण म्हणजे सिव्हिल पाहिजे, मेकॅनिकल पाहिजे की इलेक्ट्रिकल इंजिनियर पाहिजे, ही पूर्ण त्या PDF मध्ये माहिती दिलेली आहे. एकूण 9 विभाग आहेत. BRO, Central Water Commission असे एकूण 9 विभाग आहेत आणि या 9 विभागामध्ये साधारणतः 1340 पदांची भरती होणार आहे. रिक्वायरमेंटनुसार म्हणजे ज्युनियर इंजिनियर, सिव्हिल, मेकॅनिकल, electrical अशा वेगवेगळ्या त्या ठिकाणी त्याने वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी भरती होणार आहे. आणि त्यांनी साधारणतः वयोमर्यादा जी दिलेली आहे ती कमीत कमी तुमचं 18 वय असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त 30 वय असलं पाहिजे. आणि एज रिलॅक्सेशन हे SC, ST, OBC, ex serviceman आणि PWD साठी ते पण त्यांनी या PDF मध्ये सविस्तर दिलेलं आहे. साधारणतः SC ST साठी आहे ते 5 वर्षाचं वयोमर्यादा त्या ठिकाणी वाढीव आहे. OBC साठी आहे ते 3 वर्षाचं आणि PWD साठी आणि एक्स सर्व्हिसमॅन साठी त्या ठिकाणी वेगवेगळे आहे. ते पूर्ण PDF मध्ये माहिती सविस्तर दिलेली आहे. तर आता हे एक्झाम होणार आहे, ही कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे, तुमची टेस्ट होणार आहे. त्यासाठी त्याने सेंटर देखील ही SSC म्हणजे Staff Selection Commission ही ऑल ओव्हर आणि या ज्या पोस्ट आहेत त्या ऑल ओव्हर इंडिया आहेत, त्यामुळे त्याचे सेंटर देखील ऑल ओव्हर त्याने सर्व सेंटरची माहिती दिलेली आहे. परंतु आपण फक्त महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रासाठी जे परीक्षा केंद्र दिले आहेत ते अशा प्रकारे आहेत. अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, जळगाव, नाशिक अशा प्रकारचे आपले ही परीक्षा केंद्र आहेत महाराष्ट्रासाठी. तर त्यानंतर आपण पाहूया की एक्झाम सिस्टम कशी आहे, स्कीम ऑफ एक्झामिनेशन कसं आहे. तर पेपर 1 आणि पेपर 2 अशा प्रकारचे या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर पेपर 1 मध्ये देखील त्याने सेपरेशन असं केलेलं आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग याचे 50 प्रश्न असणार आणि त्याला 50 गुण. त्यानंतर जनरल अवेअरनेस 50 प्रश्न 50 गुण. त्यानंतर पार्ट ए, आता मगाशी जसं सांगितलं junior engineer civil, junior engineer electrical आणि ज्युनियर इंजिनिअरिंग मेकॅनिकल अशा 3 प्रकारचे पोस्ट असल्यामुळे पार्ट ए मध्ये आहे तो general engineering civil and structural, part B मध्ये येणार जनरल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल आणि पार्ट सी मध्ये येणार जनरल इंजिनिअरिंग मेकॅनिकल. या तुमचा जो विषय असेल, डिग्री तुमची ज्या डिग्री तुम्ही घेतला, सिव्हिल घेतली असेल, मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल, त्याच्या बेसवरती 100 मार्काचे प्रश्न येणार आणि 100 मार्क्स त्याला. अशा प्रकारचा हा एकूण पेपर होतो तो 200 मार्क्सचा आणि कालावधी दिला जातोय तो 2 तास. त्यामध्ये PWD जे कॅन्डिडेट असतील त्यांना 2 तास 40 मिनिटं असं त्यांचा कालावधी आहे. तर आता पार्ट 2 पेपर 2 मध्ये त्याने पुन्हा तसं दिलेलं आहे. Part 1, part A general engineering civil and structural, part B मध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग नाही, जनरल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल आणि part C general engineering mechanical. तर त्याच्यामध्ये आहेत 100 क्वेश्चन येणार आणि त्याची परीक्षा होणार ते 300 गुणांची होणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण असे 100 प्रश्नांचे होतात 300 गुण होणार. त्याच्यासाठी तुम्हाला पुन्हा कालावधी दिला आहे तो 2 तास. PWD साठी त्या ठिकाणी 40 मिनिटं एक्स्ट्रा मिळणार आहेत. आता पेपर 1 आणि पेपर 2 हे ऑब्जेक्टिव्ह MCQ type paper असणार, MCQ type paper असणार. निगेटिव्ह मार्किंग आहे 0.25, म्हणजे प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी तुम्हाला 0.25 तुमचे मार्क्स त्या ठिकाणी तुमचे मायनस होणार. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे, निगेटिव्ह मार्किंग आहे. आता त्याच्यामध्ये सिलेबस असणार एक्झामसाठी, तो कशाच्या बेसवर आहे, तो डिप्लोमा इन इंजिनिअरिंग, तुमचा इंजिनिअरिंग ज्या तुम्ही डिप्लोमा केलेला आहे त्याच्या बेसवरतीच तो स्टँडर्ड क्वेश्चन येणार. त्याचं देखील स्ट्रक्चर पूर्ण त्या PDF मध्ये तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षेच्या वेळी जाताना काय काय गोष्टींची आवश्यकता आहे, तर 2 ओरिजिनल फोटो तुमच्याकडे असले पाहिजे. त्यानंतर तुमचा फोटो ID ज्याच्यावरती तुमचं बर्थ डेट म्हणजे जन्मतारीख मेन्शन केलेली असेल असं पॅन कार्ड आहे, त्यानंतर voter ID, driving licence, passport असे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी मला दाखवावे लागतील एक्झामच्या वेळी. कारण हे आयडेंटिटी तुमचं म्हणजे जे जन्मतारीख आहे त्याच्यासाठी महत्वाचं आहे. आणि तुम्हाला वयोमर्यादा सांगितलं आहे 18 ते 30 आणि कास्ट आणि PWD साठी एज रिलॅक्सेशन आहे. त्यामुळे तुमचं बर्थ डेट ज्याच्यावर मेन्शन आहे असं ID तुम्हाला महत्वाचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तुमचं एक्झाम झाल्यानंतर मेरिट लागून त्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी मार्क घेण्याचा प्रयत्न करा आणि आपली जागा सिक्युअर करा. त्यानंतर तुम्हाला बोलवलं जाईल ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. त्यावेळी तुम्हाला 10वी 12वीचे तुमचे सर्टिफिकेट, त्यानंतर डिग्री इंजिनिअरिंग ज्या तुम्ही फील्डमधून केलात ते सर्व पासिंग डिग्री सर्टिफिकेट या गोष्टींची तुम्हाला आवश्यकता आहे. कास्टमधून तुम्ही फॉर्म भरणार असाल तर caste certificate, caste validity, NCL असेल त्यांना लागू असेल त्यांना NCL, हे सर्व कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. आणि जो फॉर्म तुम्ही भराल त्याचे देखील प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवणार तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही ते हजर करायचे आहे. आणि तुमचा जो ऍप्लिकेशन कसं करायचं आहे, तो वन टाइम रजिस्ट्रेशन OTR बनवायचा आहे.
ते त्याच्यासाठी साईट आहे आपली ssc.gov.in. याच्या त्या PDF मध्ये तिचे देखील पूर्णपणे सिस्टम दिलेली आहे, कसा OTR बनवायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर, तुमचा रजिस्टर ईमेल ID या गोष्टी लागणार आहेत. आणि एकदा तुम्ही या ठिकाणी OTR बनवलात, वन टाइम रजिस्ट्रेशन केलात की यानंतर देखील कोणत्याही पोस्ट पदांची भरती आली त्याच्यासाठी तुम्ही तो वापरू शकता. त्याच्यासाठी तुमच्या आधारला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर लिंक केलेला हवा. तर त्याची देखील पूर्णपणे प्रोसेस या PDF मध्ये दिलेली आहे. PDF पहिले तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करा, त्याचा पूर्ण अभ्यास करा, नंतर तो फॉर्म भरा. फॉर्म भरण्यासाठी देखील ssc.gov.in ही साईट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आणि नंतर आहे फी. तर फी किती आहे? तर फी फक्त OBC आणि ओपन कॅन्डिडेट साठीच फक्त फी आहे, ती पण मात्र 100 रुपये आहे. त्यानंतर SC, ST आणि महिला कॅन्डिडेट जर असतील तर वुमेन कॅन्डिडेटसाठी, PWD साठी, एक्स सर्व्हिसमॅन साठी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी परीक्षा शुल्क ठेवलेलं नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे जास्तीत जास्त या ठिकाणी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. ज्या महिला असतील त्यांनी तर 100% फॉर्म भरा, कारण त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा फी या ठिकाणी ठेवलेली नाहीये. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आपले मित्रमंडळ, नातेवाईक यांना नक्की शेअर करा. थोडासा आपल्याला असं मनामध्ये ठेवू नका की बाबा माझं झालेलं नाहीये, माझ्या काय उपयोगाचा व्हिडिओ आहे. जे कोणी आपल्या गावी राहणारे असतील, आपल्या नात्यामध्ये, मित्रमंडळीमध्ये ज्याने इंजिनिअरिंग केलेलं असेल, सिव्हिलमध्ये, मेकॅनिकलमध्ये किंवा इलेक्ट्रिकलमध्ये डिग्री असेल किंवा डिप्लोमा असेल 3 वर्षाचा जो त्याने केलेला असेल, ते सर्व कॅन्डिडेट महिला पुरुष या पोस्टसाठी इलिजिबल आहेत, फॉर्म भरू शकतात. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही उपयुक्त माहिती त्यांना मिळेल. तर तुम्हाला जसं सांगितलं, फॉर्म पूर्णपणे भरा. अभ्यासाचा सिलेबस देखील त्याने कोणता कशा कशा बेसवरती घेणार आहेत, एक्झामचा पॅटर्न देखील त्या ठिकाणी या PDF मध्ये दिलेला आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला सांगितलं की PDF download करा, त्याचा पूर्णपणे अभ्यास करा, त्यानंतर फॉर्म भरा आणि पूर्णपणे प्रोसेस ती फॉलो करा, नक्की तुम्हाला यश मिळेल. तर धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं जे चॅनल आहे Goshtha Kamachi, हे जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे उपयुक्त व्हिडिओ जेव्हा आम्ही अपलोड करू चॅनलवरती, आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल.